महिला विकास महिला मंडळ आयोजित जय हनुमान नवरात्र उत्सव रायगड भूषण ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब उचाटे यांच्या संकल्पनेतून तसंच अधिपत्याखाली मोठ्या आनंदी आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. दरवर्षी प्रमाणे मंडळाच्या जिल्हास्तरीय फॅन्सी ड्रेस स्पर्धेचा सोहळा मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. स्पर्धेमध्ये विविध देवदेवतांच्या तसेच सामाजिक विषयांवर कलाकारांनी आपली कला दाखवली. स्पर्धा चालू असताना वरुणराज बरसत असताना सुद्धा स्पर्धक न डगमगता आपली कला दाखवत होते. फॅन्सी ड्रेस स्पर्धा बघण्यासाठी तसंच देवीचं दर्शन घेण्यासाठी गोरेगाव विभागातून भक्तगण मोठ्या प्रमाणात आले होते. फॅन्सी ड्रेस स्पर्धेत सहभागी झालेल्या लहान गट तसंच मोठा गट स्पर्धकांना रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. उत्तम असं नियोजन मंडळाकडून केलं गेलं होतं. फॅन्सी ड्रेस स्पर्धेला प्रमुख पाहुणे लोकशाही चॅनलचे पत्रकार, माजी पंचायत समिती सदस्य भारत गोरेगावकर, माजी सरपंच कृष्णा तटकरे, सरपंच नंदू पारावे, उपसरपंच किशोर तटकरे, तंटामुक्त अध्यक्ष अशोक दायते, गाव अध्यक्ष चंद्रकांत भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. गोरेगाव पोलीस स्टेशनच्या मंडळाकडून विशेष असा सत्कार केला. तसेच हस्ताक्षरमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेला भवित तोडणकर याला सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. स्पर्धेचं परीक्षण संदीप साळवी आणि अविनाश बिरारी यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालक म्हणून नितीन होळकर यांनी काम पाहिलं.